DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय स्वप्नील लहुजी जरग साहेब यांची राधानगरी तालुका भाजपच्या पश्चिम अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा परिषद मतदारसंघ, भारतीय जनता पार्टी, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते. भविष्यात चांगले काम करणाऱ्या बचत गटांना पुरस्कार आणि सन्मान देऊन गौरव करणार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची ग्वाही. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या विविध योजनांमधून महिलांच्या व त्यांच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी तसेच सर्व महिलांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी बचत गटाच्या चळवळीला प्रोत्साहन देणे गरजेचे असून महिलांना आर्थिक सक्षम आणि साक्षर करण्यावर भर देणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा परिषदेच्या वतीने नरतवडे, तालुका राधानगरी येथे महिला व आवास योजनेतील लाभार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, प्रकल्प संचालक सुषमा देसाई, तहसीलदार अनिता देशमुख, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी प्रमोद भामरे, अग्रणी बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे, नाबार्डचे आशुतोष जाधव, गटविकास अधिकारी संग्राम पाटील यांच्यासह तालुकास्तरीय अधिकारी, तालुक्यातील महिला सरपंच व बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. यावेळी पालकमंत्री आबिटकर यांच्या हस्ते बचत गटांना समुदाय गुंतवणूक निधी, अवजार बँक, उत्पादक गट व समाज कल्याण विभागाअंतर्गत पॉवर टिलर आणि रोटावेटर, मागासवर्गीय महिला बचत गटांना आधुनिक यंत्रसामग्री पुरवण्यासाठी एकूण चोवीस पॉईंट पाच कोटी रुपयांचे कर्ज व अनुदान वितरित करण्यात वितरण करण्यात आले. ते पुढे म्हणाले, भविष्यात चांगले काम करणाऱ्या बचत गटांना पुरस्कार व सन्मान देऊन गौरवण्यात येईल. उमेदच्या विविध योजनांचा उपयोग करून महिलांनी आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी पुढाकार घ्यावा. पालकमंत्री यांनी सांगितले की जिल्ह्यातील पन्नास हजार घरकुलांचे काम येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. उद्दिष्टपूर्ती नंतर तपोवन कोल्हापूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या घरकुलाच्या चाव्या लाभार्थ्यांना वितरित केल्या जातील. सुरुवातीला महिला स्वयंसहायता गटाच्या उत्पादनांचे प्रदर्शन व विक्री स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. पशुसंवर्धन विभागाच्या योजनांची माहिती क्यू आर कोडद्वारे देणाऱ्या विशेष प्रणालीचे अनावरण करण्यात आले. उमेद अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना विमा कवच उपलब्ध करून दिल्याबद्दल बँक ऑफ इंडिया आणि अग्रणी बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक करताना प्रकल्प संचालक सुषमा देसाई यांनी सांगितले की जिल्ह्यात पंचवीस हजार पाचशे नव्याण्णव स्वयंसहायता समूह गट आहेत. एक हजार दोनशे सत्याहत्तर ग्रामसंघ, सदुसष्ट प्रभाग संघ असून एक हजार चारशे अठ्ठेचाळीस समुदाय संसाधन व्यक्ती आणि पंचवीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी वैयक्तिक व सामूहिक व्यवसाय सक्रिय आहेत. बँक पतपुरवठा गट एक हजार एकशे त्रेचाळीस असून चारशे तेवीस कोटी रुपयांचा बँक पतपुरवठा करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंदा शिंदे यांनी केले, तर आभार गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.